अमरावती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांनी आपलं मतदान केलं. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांनी आई, पत्नी व कुटुंबासह चिलोरी गावी जाऊन मतदान केलं.
फ्लॅश करा, फ्लॅश फ्लॅश फ्लॅश.
आवाज नाही येत का?
भाऊ, तिथं बोट दाखवा, तिथं बोट दाखवा.
असं घ्या.
समोर पाहिजे.
तुम्ही पण हां.
क्लोजअप घ्या, क्लोजअप घ्या.
चिलोरी हे त्यांचं मूळ गाव. या गावापासूनच आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. चिलोरी गावाचं आपल्यावर ऋण आहे. आज मी लोकसभेची निवडणूक लढवत आहे, पण चिलोरी ग्रामपंचायत सदस्य सरपंच अशी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आहे, अशी प्रतिक्रिया बळवंत_वानखडे यांनी मतदान करतेवेळी दिली.
मला आज अतिशय आनंद होतो की आज मी मतदान करण्याकरिता आल्यानंतर मी या गावातूनच माझी खऱ्या अर्थानं राजकारणावर सुरुवात झाली. या गावचा मी सदस्य राहिलो, सरपंच राहिलो आणि सेवा सहकारी सोसायटी यासारख्या अनेक संस्थांवर आलो. तर आज मी लोकसभेसाठी उभा आहो आणि निश्चितच या गावचं ऋण आहे. या गावातूनच मला एक उभारी मिळाली. तर माझा विजय हा निश्चित आहे. 2 लाखाच्या वर फरकानं मी निवडून येणार आहोत. आज मी माझ्या आईसह सहकुटुंब मी मतदान करण्याकरता आलो.